हे पण असतं माझ्या makeup पाऊचमध्ये. ब्लश ऑन जे मी वापरते ते हे आहे, थोडंसं ऑइली आहे पण मी हे वापरते. आणखी काय माझ्याकडे आहे, हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सो यामुळे जरा makeup सेट राहतो दिवसभर, असं एक मानसिकता तरी तयार होते आमची की आता आमचं सेट राहणार आहे म्हणून, पण कधी कधी तो राहत नाही. ज्या अगदीच लास्ट मोमेंट लागणाऱ्या काही गोष्टी असतात ते सगळेच सेटवर घेऊन जातात. सो माझ्या त्या पाऊचमध्ये आहे, हॅलो, माझं नाव madhrui bharti आणि तुम्ही मला सगळे अंतरा म्हणून आता ओळखत असाल navri mile hitlerla या मालिकेच्या माध्यमातून. आणि आत्ता आमच्या सेटवर आलाय इट्स मज्जा मराठीची टीम आणि इट्स मज्जा मराठी या चॅनलवरील what's in my makeup pouch या सेगमेंटमध्ये आपण आता माझा पाऊच बघणार आहोत. म्हणजे खरं तर मी पण आत्ताच चेक करणार आहे असं समजूयात, कारण काही काही सरप्राईज असू शकतं. सो हा माझा पाऊच आहे जो सेटवर मी वापरते, म्हणजे टेकला आम्ही जात असतो तेव्हा तर मी पूर्ण तयार makeup रूममध्ये होते आणि त्यानंतर ज्या अगदीच लास्ट मोमेंट लागणाऱ्या काही गोष्टी असतात ते सगळेच सेटवर घेऊन जातात. सो माझ्या त्या पाऊचमध्ये आहे काय काय, ओके, सो बेसिक माझं मी कटिंग वापरते, कटिंगचं पॅलेट. त्यानंतर कॉम्पॅक्ट जे गरजेचंच असतं कारण कधीही आम्हाला घाम येत असतो आणि त्यावेळेला जरा हे टचअपला हे जास्त मॅटर करतं. पफ, त्यानंतर हे पण असतं माझ्या makeup पाऊचमध्ये. सो मध्ये मध्ये आम्ही दिवसभर तिथेच असतो तर बरं पडतं हे असं तुम्हाला खायला आणि च्यू करायला. सो कटिंगचा ब्रश आहे, त्यानंतर हा माझा पावडर ब्रश आहे. बेस कधी कधी कमी होतो आपला, तर असा एक क्विक माझं बेस मी तो तिथे कॅरी करते की अगदीच सेटवरून आपण परत makeup रूममध्ये नाही येऊ शकलो तर तिथल्या तिथे पटकन टचअप करता येईल. And that's it. आणि लिपस्टिक माझी, हे इतकंच माझ्या सेटवरच्या पाऊचमध्ये असतं. सो हा छोटासा पाऊच आम्ही कॅरी करतो सेटवर आणि त्या व्यतिरिक्त makeup रूममध्ये जो पाऊच असतो तो साधारण एवढा आहे. सो या पाऊचमध्ये सुरुवात बेस पॅलेट आमचं, ज्यामध्ये आम्ही बेस करतो makeup, सुरुवात ज्यामुळे होते आमची ती. त्यानंतर आय शॅडो किट, हायलायटर आणि त्याचे सगळ्याचे ब्रशेस, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ब्लश ऑन जे मी वापरते ते हे आहे, थोडंसं ऑइली आहे पण मी हे वापरते. त्यानंतर माझ्याकडे आहे makeup फिक्सर. सो यामुळे जरा makeup सेट राहतो दिवसभर, असं एक मानसिकता तरी तयार होते आमची की आता आमचं सेट राहणार आहे म्हणून, पण कधी कधी तो राहत नाही. आणि मस्कारा, या that's it. हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. आणि माझ्याकडे लायनर आहे. आणि आणखी काय माझ्याकडे आहे, हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला प्रायमर आणि सनस्क्रीन हे लावल्याशिवाय makeup आम्ही नाही सुरू करत. सो या, हे माझ्या पाऊचमध्ये सगळं आहे.
एकदम सिम्पल बेस करायचा पटकन, आयशॅडो आणि लायनर, that's it. आणि लिपस्टिक. आणि लिपस्टिकचाच तुम्ही जर आयशॅडो पण तुम्हाला वाटलं तर क्विकली एक लिपस्टिकचेच आपण एक पटकन टिंट आपण वापरू शकतो, ब्लशसाठी पण आयशॅडोसाठी पण, आणि तीच लिपस्टिक तुम्ही लिपस्टिक म्हणून तर वापरणारच आहात. सो या बस. लिपस्टिक सगळ्यात महत्त्वाचं, आणि त्यानंतर लायनर मला जे रेग्युलर लागतं, आणि कॉम्पॅक्ट. बापरे, makeup टिप्स मी आत्ता आता मी खरं तर खूप चांगला makeup माझा स्वतःचा करायला लागले असं मला तरी आत्ता वाटतंय. पण makeup टिप्समध्ये मला असं वाटतं की खूप बेस नाही केला आणि आपली नॅचरल जे आपण आहोत तसेच प्रेझेंट झालं तर ते जास्त बेटर वाटतं असं मला, माझा तरी एक्सपिरियन्स तो आहे. आणि आपण छान दिसतो त्याच्यामध्ये. सो खूप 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 बेस थोपलाय किंवा त्यावर कॉम्पॅक्ट लावलाय तर ते त्यापेक्षा बेटर आहे. खूप लाईट सटल असा आपण makeup केला तर ही I think he makeup tip आहे माझी. पाणी भरपूर. त्यानंतर रात्री डेफिनेटली झोपताना मी ऑइलिंग करते. म्हणजे माझ्याकडे जे जे नाईट रुटीन बेसिकली फॉलो करायचं ते सगळ्यात महत्त्वाचं. दिवसभराचं रुटीन नाही एखाद्या वेळेस फॉलो झालं तरी चालेल, पण रात्री झोपण्याच्या आधी मॉइश्चरायझर किंवा ऑइलिंग ह्या सगळ्या गोष्टी रेग्युलर बेसिसवरती केल्या तर जास्त बेटर आहे, म्हणजे चांगली हेल्दी स्किन राहू शकते. सो हा होता what's in my makeup pouchचा segment Itsmajja Marathiवर. आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन Youtube चॅनलला.